चांदवड मध्ये असून अनेक लोकांना माहीतच नाही हे महादेव मंदिर. चांदवड या शहराला एक पुरातन इतिहास आहे. यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा चांदवडमध्ये प्रसिद्ध असलेला रंगमहाल तसेच अर्धशक्तिपीठ म्हणून ओळखलं जाणारं आई रेणुका मातेचं मंदिर, सह्याद्रीच्या कुशीत असलेलं चंद्रेश्वर महादेव मंदिर असे अनेक इतिहासातील मंदिरं आहेत. बारव आहेत. यातच एक गणूर रोड शासकीय विश्रामगृहाच्या पाठीमागे पाताळेश्वर महादेव मंदिर आहे. मात्र याकडे थोडंसं लोकांनाच लक्ष कमी असल्याने या मंदिराची पुनर्रचना करणे गरजेचे आहे. हे मंदिर जुन्या काळातील इतिहासातील आहे. येथे आल्यावर साक्षात पाताळेश्वर महादेवाचं दर्शन झाल्यासारखं वाटतं. वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यात येथील महादेवाची पिंड ही संपूर्ण पाण्यात असते, तर महाशिवरात्रीला पाणी थोडे कमी होते. मंदिरात प्रवेश करताना एका बाजूला गरुडची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. तसेच समोर गणपती मूर्तीचे दर्शन होते, तर डाव्या बाजूला शेणीची मूर्ती आहे. खोल जमिनीत तेहतीस पायऱ्या पाताळात उतरल्यानंतर पूर्व बाजूला पाताळेश्वर महादेवाचे दर्शन होते. समोर बारव आहे. आज त्यात पाणी बघायला मिळते, मात्र इकडे याकडे इतिहासकारांनी लक्ष देण्याची गरज आहे.
नमस्कार, मी नीलम बागुल. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने पाताळेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आले. अहिल्याबाईंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, या भूमीमध्ये रेणुका माता मंदिर तसेच चंद्रेश्वर मंदिर असे अनेक मंदिरं फेमस आहेत, म्हणजे प्रसिद्ध आहेत, आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्याच पद्धतीने हे पाताळेश्वर मंदिर जे आपण बघतो, या ठिकाणी अनेक शिवभक्त आलेले आहेत, पण हे हे जे मंदिर आहे ते अनेक शिवभक्तांपासून वंचित आहेत आणि या मंदिराविषयी माहिती बऱ्याच जणांना नाही. आणि पाताळेश्वर मंदिर म्हणजे अगदी पाताळामध्ये असल्यासारखी अनुभूती या ठिकाणी होते, म्हणून हे मंदिर बऱ्याच जणांना माहीत नाही असं माझं मत आहे. म्हणूनच सर्व चांदवडकरांना एक विनंती आहे की या पाताळेश्वर मंदिरामध्ये सर्व शिवभक्तांनी अवश्य भेट द्यावी, या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी अनेक प्रकारे प्रसादाची व्यवस्था केलेली असते. तसेच श्रावण महिन्यामध्ये देखील या ठिकाणी यात्रेची अनुभूती आपल्याला येते, यात्रा भरलेली असते. परंतु अनेक चांदवडकरांना किंवा चांदवडच्या बाहेरील लोकांना या ठिकाणची माहिती अजून नाही, त्यामुळे गर्दी कमी दिसते. परंतु सर्व चांदवडकर आणि चांदवडच्या बाहेरील इतर अनेक लोकांना माझी विनंती आहे की सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी अवश्य एकदा येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.